तर आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यात खास मिळणाऱ्या ओल्या तुरीच्या शेंगांची एक पारंपरिक आणि अतिशय चविष्ट भाजी. हिरवीगार तूर, तिचा तो विशिष्ट गोडवा, या भाजीची चव एकदा चाखली की बोट चाटत राहणार. चला तर मग वेळ न घालवता बघूया की ओल्या तुरीच्या दाण्यांची झटपट आणि चमचमीत भाजी कशी बनवायची. नमस्कार, मी सारिका, सारिका's किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला असलेले बेल आयकॉन नक्की दाबा, ज्यामुळे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची सूचना मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, या आहेत तुरीच्या शेंगा, ओल्या तुरीच्या शेंगा आहे. खास करून तर त्या हिवाळ्यातच मिळतात. तर ह्या ओल्या तुरीच्या शेंगा, तर याचे आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने दाणे काढून घ्यायचे आहे. हे बघा, या असे सहज पटकन निघून जातात. तर मी आता सर्व दाणे आता इथे काढून घेतलेले आहेत, बघू शकतात. एक प्लेट एवढे निघालेले आहे, म्हणजे एक वाटी, मोठी एक वाटी येईल एवढे दाणे आहेत. त्यानंतर लागणार आहे शेंगदाण्याचं कूट, ते अगदी थोडंच लागणार आहे. त्यानंतर आलं, हिरवी मिरची, किसलेलं खोबरं आणि लसूण. तर एवढंच साहित्य लागणार आहे. अगदी कमी साहित्यात खूप चविष्ट भाजी तयार होणार आहे. चला तर मग मी आता इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर त्या तव्यात मी आता एक पळी तेल टाकून घेणार आहे. दोन टेबलस्पून एवढं तेल येईल ते. तर मग आता तेल पण गरम झालेलं आहे. तर त्यात मी आता मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तर मिरच्यांनाही तेलात आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता त्यात टाकायचं आहे लसूण, त्यानंतर टाकायचं आहे आलं. हे सर्व आपल्याला तेलातच भाजायचं आहे, म्हणजे कच्चापणा त्याचा लागणार नाही. तर आता हे छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजल्याने चव खूप छान लागते. तर अशा पद्धतीने करून बघा, खूप छान लागेल. आता हे भाजून झालं की यात खोबरं टाकायचं आहे. तर खोबरे तीन टेबलस्पून मी घेतलेलं आहे, एवढं खोबरं ते येऊन जाईल. तर त्यालाही छान थोडंसं असं लालसर कलर येस्तोवर भाजायचं आहे. तर त्यालाही मी आता भाजून घेतलेलं आहे. तर त्याला एका प्लेटमध्ये मी आता काढून घेते.
तर हे बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालेलं आहे. तर हे गार होईल तोपर्यंत आपल्याला दाणे भाजून घ्यायचे आहेत. तर दाणेसुद्धा हे फुल गॅसवर भाजा. तर दाण्यांना जास्त काळपट करायचे नाही आहे, जास्त भाजायचे नाही आहेत त्यांना. त्यांना अगदी ते असे मऊ पडायला पाहिजे, सॉफ्ट व्हायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे भाजून घ्यायचे, कारण भाजून टाकल्याने चव खूप छान लागते, त्याचाही कच्चापणा निघून जातो. तर त्याला छान असं चटकतायत तोपर्यंतच अगदी भाजायचे आहेत. बघा, हे अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. तर फुल गॅसवरच भाजून घ्यायचे, म्हणजे पटकन भाजून होतात. तर आता हे अशा पद्धतीने भाजून झालेले आहेत. तर मी त्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकतात की जास्त जाळलेले नाही आहेत, जास्त त्यांना चटकवलेले नाही आहेत. तर हे अशा पद्धतीने भाजून झाले. तर मी आता काढून घेते. मस्त भाजून झालेले आहेत. तुम्ही असेही खाल्ले, त्यावर थोडं मीठ, चाट मसाला टाकून तरी खूप छान लागतात ते. तर आता जो मसाला आपण अगोदर काढलेला होता त्याला बारीक करून घेऊ. तो आता गार झालेला आहे. तर याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता यात मी थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. हे बघा, दोन ते तीन वेळा असं व्यवस्थित चमच्याने मिक्स करून करून मी त्याला बारीक केलेलं आहे. एकदम एका याच्यात बारीक होणार नाही. तर आता हे बारीक करून झालेलं आहे. तर आता मी यालाही एका प्लेटमध्ये काढून घेते. बिना पाणीचंच बारीक करायचं, पाणी अजिबात टाकायचं नाही बारीक करताना. तर आता हे दाणे पण गार झालेले आहेत. तर आता दाण्यांनाही मिक्सरमध्ये मी आता टाक मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. तर त्यांनाही आपल्याला बारीक म्हणजे अगदी बारीक नाही करायचं आणि पाणी अजिबात टाकायचं नाही. एक ते दोन वेळा फिरवून पटकन काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या अशा पद्धतीने त्याला फिरवून घ्यायचं आहे. कसं आहे ना, भाजी खाताना भाजीमध्ये त्या दाण्यांची चवही तेवढी छान लागते, म्हणून असं जाडसरच बारीक ठेवायचं. चला तर मी आता कढई गरम करून ठेवली होती, त्यात तीन ते चार चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. जे तेलातली पळी असते तीच. तर त्यात मी आता हा बारीक केलेला जो ठेचा होता तो मी अगोदर टाकून घेतलेला आहे. त्याला छान तळून घेतलेला आहे, म्हणजे त्यातला कच्चापणा निघून जाईल. त्यानंतर त्यात आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मी त्यात टाकणार आहे हळद. हळद अर्धा चमचा घेतला आहे. त्यानंतर मी टाकून घेणार आहे धना पावडर. तर धना पावडर मी दीड चमचा टाकून घेतलेला आहे आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. लाल मिरची अजिबात टाकलेली नाही आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे म्हणून. तर आता यांना छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यांना कमी गॅसवरच परतवून घ्यायचं आहे, फुल गॅसवर अजिबात ठेवू नका, नाहीतर मसाला जळायचा. तर आता मी यात पाणी टाकायच्या वेळेला गॅस फुल ठेवलेला आहे आणि मसाले जळू नये म्हणून मी त्यात थोडं पाणी टाकलेलं आहे. आता मसाले छान शिजून जातील आणि भाजीला तरी पण खूप छान येईल आणि कलर खूप छान येईल. मग आता मी फुल गॅस ठेवलेला आहे, ह्या वेळेला पाणी टाकते तोपर्यंत, कारण मला आता भाजीला तरी आणून घ्यायची आहे. तर मी आता फुल गॅसवर करते. तर तुम्ही बघू शकतात की भाजीला छान तेल सुटलेलं आहे, छान तरी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनेच भाजीला तरी आणायची, शेवटपर्यंत भाजीला तरी राहील. चला आता हे झालं. यानंतर टाकायचे आहे शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाण्याचं कूट मी फक्त तीन चमचे टेबलस्पून एवढं टाकून घेतलेलं आहे. तर याला व्यवस्थित मिक्स करायचं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून झालं की मी यात पुन्हा थोडं पाणी सोडणार आहे. आता यात मी पुन्हा परत पाणी टाकलेलं आहे आणि याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेईल, कारण दाण्याचं कूट टाकले त्यामुळे अजून घट्ट झाले. त्यानंतर जे दाणे आपण बारीक करून घेतलेले होते तर ते टाकून घ्यायचे आहेत. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते अजून परत आता घट्ट होईल, म्हणून आता ह्या वेळेला तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे, जेवढी भाजी भाजीची ग्रेव्ही बनवायची आहे त्यात तेवढं पाणी टाकून घ्या. तर मी आता यात पाणी टाकून घेते. मला जेवढी ग्रेव्ही बनवायची आहे तेवढं मी टाकून घेते. आता यात पाणी टाकून झालेलं आहे. तर या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजीला छान उकळ येऊ द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता की भाजीला तरी पण खूप छान आलेली आहे, भाजीला उकळही आलेली आहे. तर भाजी आता तयार झालेली आहे. जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्टही तयार झालेली नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भाजी नक्की बनवून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ओल्या तुरीचे दाण्यांची गरमागरम आणि स्वादिष्ट भाजी? नक्की एकदा घरी करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच नवीन आणि झटपट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.